सोलापूर विमानतळाला नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाकडून अर्थात DGCAकडून लायसन्स मंजूर झाल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाचे अर्थात DGCAचे अधिकारी दिनांक 11 आणि 12 सप्टेंबर रोजी सोलापूर विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्याच्या अनुषंगानं विमानतळाची पाहणी आणि तपासणी करून गेले होते. यामध्ये विमानतळाचं नियमन आणि सुरक्षा निरीक्षण प्रणालीद्वारे सुरक्षितता आणि हवाई सक्षमता तपासणी DGCAकडून करण्यात आलेली होती. विमान वाहतूक सुरू करण्याच्या अनुषंगानं असलेली सर्व मानकं सोलापूर विमानतळ प्राधिकरणाकडून पूर्ण करण्यात आलेली असल्यामुळं DGCAकडून सोलापूर विमानतळावरून विमान उडणं आणि उतरण्याचा परवाना अर्थात लायसेन्स मंजूर झालेला आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. तत्पूर्वी नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोच्या अधिकाऱ्यांनी होटगी रोड विमानतळाची सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विविध पातळ्यांवर अत्यंत काटेकोरपणे तपासणी केली होती. विमानतळ प्राधिकरणाकडून सुरक्षेच्या त्रुटींची पूर्तता केल्यानंतर पुन्हा ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सिक्युरिटीचे अधिकारी तपासणीसाठी आले होते. त्यांची तपासणी झाल्यानंतर नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाची टीम विमानतळाच्या विविध सुरक्षा मानके याबाबत तपासणी करण्यासाठी आली होती. तपासण्यांची सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर DGCAकडून सोलापूर विमानतळाला विमान लँड होणं आणि टेक ऑफ करण्याचं लायसन्स प्राप्त झालं आहे. त्यामुळं सोलापूर विमानतळ इथून विमानसेवा सुरू होण्याची कार्यवाही लवकरच करण्यात येईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.